नमस्कार, मी श्वेता, श्वेता किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. चला मग आजची रेसिपी आहे माझी साबुदाणे वडे. चला मग सुरुवात करूया. चला मग साबुदाणा वड्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया. हे पाव किलो साबुदाणे मी रात्री भिजत घातले. एकदा पाण्यातून धुवून काढून कमी पाण्यामध्ये एकदम इथे साबुदाणा बरोबर पाणी ठेवून ते भिजले चांगले छानसे आता पाण्यामध्ये हे झाले. आणि त्यासाठी त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट करून घालणार आहे. हे कोथिंबीर, 2 मिरच्या, कढीपत्ता, 2 बटाटे हे आता मी शिजवून घेणार आहे. आणि 1 चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ. आणि हे आपले साबुदाणा वड्याबरोबर खाण्यासाठी दही. चला मग आता मी सुरुवात करते रेसिपीसाठी. मी आता ही बटाटे कुकरमध्ये शिजवून घेत आहे. अशी बटाटे कापून कुकरमध्ये घातली ना मग ते लवकर शिजतात. बटाटीवर एवढं पाणी आणि त्यामध्ये थोडंसं पाव चमचा मीठ. आता मी गॅसवर ठेवते. आता इथे मी तव्यावर शेंगदाणे भाजून शेकायला आले का गॅस बंद करायचा. आता हे शेंगदाणे माझे भाजून झाले. ते मिक्सर मधून मी याची जाड ठेवणार नाही, बारीक करणार आहे. हे मी एकदम थोडी रव्यासारखी ठेवणार आहे पावडर, कारण कसं आपल्या घरामध्ये वयस्कर माणसांनी पण असतात, पण ते कसे साबुदाणे वडे मग त्यांना खायला मिळत नाही. असं शेंगदाण्याचे जाड मोठे तुकडे असले तर मग ते बारीक पूड केली तर ते पण खाऊ शकतात. मी आता हे मिक्सरला लावून घेते. सालमध्ये पण भरपूर प्रोटीन असतं म्हणून मी साल काढत नाही, डायरेक्ट मिक्सरला लावते. मिक्सरला लावून घेतले. बटाटी शिजली का बघून घेते. छान अशी शिजली आहे, गरम गरम वाफ गरमच आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेते सालं काढण्यासाठी त्याची. मी आता हे प्लेटमध्ये काढून घेते. थंड झाली तर त्याची सालं. बटाटे आता शिजून झाले आहे, तर मी सर्व हे एकत्र मिक्स करते. हे आपलं साल.
हे बटाटे, हे शेंगदाण्याचं कूट, बटाटे गरम आहे, चमच्याने करून घेते, हाताला चटके लागतात आहे. हे शेंगदाणा पावडर, जिरं, एवढं एक चिमटी जिरं आहे मी साईडला ठेवते, ते मला दह्यामध्ये हे करायचं. आणि हे 2 बारीक मिरच्या चिरून घेतलाय. कढीपत्ता पण एकदम बारीक, म्हणजे बारीक केला तर कढीपत्त्याचा फ्लेवर वास छान सुगंध येतो त्याच्यामध्ये. आणि एक कोथिंबीर. आणि यामध्ये चमचा मोठाच आहे, मी अर्धा चमचा टाकते. बटाटीमध्ये थोडं मीठ टाकलेलं म्हणून मी एवढंच मीठ टाकते. तर हे सर्व मिक्स करून घेते साहित्य. पाण्याचा सबका मारते असं. हे मी थोडं जिरं तव्यावर सुकं असं गरम करून घेते, तेल वगैरे न घालता. दह्यामध्ये घातलं ना तर छान असा फ्लेवर येतो. आता मी याच्यामध्ये दह्यामध्ये हे करते. आहे दही, त्यामध्ये मी 1 कप साखर टाकते, थोडंसं मीठ. आता हे मी मिक्स. आता मी साबुदाणे बनवायला घेत आहे. हाताला थोडं तेल लावते आणि याच्यामध्ये जे शेंगदाण्याचे दाणे मोठे मोठे राहिलेले असतात ना, ते आपल्या हाताला लागले ना का ते साईडला काढून टाकायचे. वडे आता मी तळायला घेत आहे. तेल छान तापलंय.
हे आपले वडे छान असे तळले. त्यामध्ये दुसरा सोडते तेलामध्ये. आता हे आपले साबुदाणे वडे तयार झाले. मी आता प्लेटमध्ये काढते. आधी दही काढते. दही थोडं हे कर, त्यामध्ये जिरं टाकलं आणि छान असं हे वाटतंय. माझी ही Sabudana Vada recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.